नमस्कार, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणूया का लाडकी बहीण योजनेचा जो 7वा हप्ता आहे जानेवारी महिन्यातला, तो कधी महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार याविषयी आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे 1000 रुपये कधी, 1-1,500 रुपये कधी मिळणार, आतापर्यंत किती रक्कम मिळाली? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारकडून दिल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी हप्त्याची प्रतीक्षा महिलांकडून करण्यात येत आहे. तर चला तर मग बघूया. जसं की महाराष्ट्र सरकारने जुलै 2024पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. तर या योजनेच्या 2 कोटी 52 लाख महिला लाभार्थ्यांना डिसेंबर महिन्याची हप्त्याची रक्कम देण्यात आली. जसं बघू शकता 2 कोटी 52 लाख महिला लाभार्थी जे आहेत त्यांचे डायरेक्ट आधार लिंक खात्यामध्ये म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरीने पाठवण्यात आलेले 2 कोटी 52 लाख महिलांना 6 हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. आतापर्यंत महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 6 हप्त्यांचे एकूण 9,000 रुपये मिळालेले आहेत. आता जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे महिलांचं लक्ष लागलं आहे. राज्य सरकारने डिसेंबर महिन्यातील हप्त्याची रक्कम 24 डिसेंबरपासून वर्ग करण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे जानेवारी महिन्याची रक्कम येत्या काही दिवसामध्ये महिलांना मिळत का हे पाहावं लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार छगन भुजबळ यांचं लाडकी बहीण योजना संदर्भात वक्तव्य देखील चर्चेत आहे. लाडक्या बहिणींना जानेवारीची हप्त्याची रक्कम कधी मिळणार? तर चला तर मग बघूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी लाडकी बहीण योजनेत त्या ज्या महिलांच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असेल त्याच महिलांना 1000 रुपये देण्यात, 1,500 रुपये, 1500 रुपये देण्यात येतात. याशिवाय सरकारने काही अटी देखील ठेवल्या. डिसेंबर महिन्यातील आकडेवारीनुसार 2 कोटी 52 लाख महिलांच्या खात्यात 1,500 रुपये पाठवण्यात आले होते. म्हणजे जसं बघू शकता डिसेंबरचा जो हप्ता होता 6वा, तर त्याने 2 कोटी 52 लाख महिलांच्या खात्यामध्ये पाठवण्यात आलेला होता. आता जानेवारी महिन्यातील रक्कम कधी येते मिळणार याकडे लाडक्या बहिणीचं लक्ष लागलं आहे. जसं बघू शकता लाडक्या बहिणींना 24 डिसेंबरपासून म्हणजे की 6वा हप्ता जो होता तो मिळायला सुरुवात झाला होता आणि मग 7वा हप्ता देखील 24 म्हणजे जानेवारीपासून किंवा 26 जानेवारीपासून वर्ग करण्यास सुरुवात होईल असं म्हणजे लक्ष दिसत आहे. कारण की जानेवारी महिन्यातच 7वा हप्ता वर्ग केला जाणार आहे, कारण की फेब्रुवारीचा फेब्रुवारी महिन्यात वर्ग केला जाईल. तर म्हणजे सर्व आता महिलांचं लक्ष आहे की 2100 रुपये कधी होणार, म्हणजे 2100 रुपये कधी होणार. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुतीचे सरकार राज्यात पुन्हा स्थापन होण्यासाठी गेम चेंजर ठरली होती. महायुतीच्या नेत्यांनी त्यांच्या जाहीर भाषणामधून महायुतीचं सरकार पुन्हा स्थापन झाल्यास लाडक्या बहिणींना 1500च्या जागी 2100 रुपये देण्याचं म्हटलं होतं. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पात याबाबत विचार होईल असं म्हटलं होतं. त्यामुळे राज्य सरकारचा अर्थसंकल्प सादर होईल तेव्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता. जसं की म्हणजे लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की मार्च महिन्यामध्ये म्हणजे अर्थसंकल्प आपला पेश होणार आहे राज्य सरकारचा. अर्थसंकल्प राज्य सरकारचा पेश झाल्यानंतर मगच लाडक्या बहीण योजनेबाबत बजेट वाढवण्यात येईल आणि 2100 रुपये असं त्यांचा हप्ता म्हणजे दर महिन्याला 2100 रुपये असे वर्षाला 2500 रुपये म्हणजे 2,500 रुपये देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.